नमस्कार शेतकरी मित्रांनो, मातीचा स्वर्ग या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. आज आपण महाराष्ट्रामधील ठराविक बाजार समितीचे कांदा बाजारभाव पाहणार आहे. आताच हाती आलेले कांदा बाजारभाव अशा प्रकारे आहेत. पहिली बाजार समिती आहे अकोले. जात आहे उन्हाळी. आवक होती 296 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3311 रुपये, सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. दुसरी बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक होती 855 क्विंटलची. किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 1500 रुपये. तिसरी बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक होती 9554 क्विंटलची. किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये, सर्वसाधारण दर होता 2300 रुपये. चौथी बाजार समिती आहे पुणे पिंपरी. आवक होती 4 क्विंटलची. किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये, सर्वसाधारण दर होता 1750 रुपये. पाचवी बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती 4000 क्विंटलची. किमान दर होता 1800 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये, सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आज सकाळचे असे बाजारभाव होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.